नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वात आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या दिग्गज कलाकाराची प्राणज्योत नुकतीच मावळलेली आहे. चला तर पाहून घेऊया कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध बॉलिवूड टेलिव्हिजन अभिनेता, निर्माता व दिग्दर्शक धीरज कुमार यांचे नुकतेच दुःखद निधन झाले. शनिवारी रात्री त्यांची प्रकृती अचानक बिघडली आणि त्यानंतर त्यांना मुंबईतील अंधेरी येथील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयाच्या I C यूमध्ये दाखल करण्यात आलं होतं. एकोणऐंशी वर्षीय अभिनेते धीरज कुमार यांना तीव्र निमोनिया झाला होता, ज्यामुळे त्यांनी आता या जगाचा निरोप घेतलेला आहे. धीरज कुमार हे एक ज्येष्ठ कलाकार होते. त्यांनी अभिनय, दिग्दर्शन व निर्मिती क्षेत्रात वर्षानुवर्षे काम केले. त्यांनी त्यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात अभिनेता म्हणून केली. एकोणीसशे सत्तरच्या दशकात दीदार, रातों का राजा, बहारो फूल बरसाओ, शराफत छोड़ दी मैंने, रोटी कपडा और मकान, सरगम, क्रांती, मन भरो सजना अशा अनेक लोकप्रिय चित्रपटामध्ये महत्त्वाच्या भूमिका त्यांनी साकारल्या. त्यांनी सुमारे एकवीस पंजाबी चित्रपटामध्ये काम केले, ज्यामध्ये अडी अलीकडील सज्जन सिंग रंगरूट, एक संडू हुंडा सी, वॉर्निंग टू माजेल या चित्रपटामधील त्यांच्या कामाचे विशेष करून कौतुक झाले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते धीरज कुमार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.